नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा होऊन आता एक वर्ष पूर्ण झालेले आहे. अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या एका वर्षाची ही योजना यशस्वी ठरली आहे आणि ही योजना अशीच पुढे चालू राहणार आहे, अशी माहिती आदिती मॅडम यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता नक्की जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याची माहिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ते आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत माझी Ladki bahin yojana राबवली जाते. या लाडक्या बहिणींकरता तीन हजार सहाशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून हा निधी उद्यापासून, म्हणजेच आपण आज व्हिडिओ बनवत आहे, ही माहिती काल या पेजवरती अपडेट केलेली आहे. तर तीस जून किंवा एक जुलै पासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.